नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कोबी, वाटाणा आणि गाजर मिक्स भाजी बनवणार आहोत. कशा पद्धतीत बनवणार आहोत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवत जाईल. तर चला तर मग मी ही जी कोबी घेतलेली आहे तिला आपण चांगली चिरून घेऊया. अशी आपल्याला अशी लांब लांब चिरायची आहे, बारीक करून घ्यायची आहे आपल्याला छान अशी. ते बघा, आपण छान अशी बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर परत आपल्याला असे दोन दोन लांब लांब तुकडे करायचे आहेत छान. ही बघा, अशी लांब लांब बारीक कापलेली आहे मी छान कोबी. त्यानंतर आपण इथे हे बघा वाटाणे घेतलेले आहेत, तेही मी याच्यात घालते. त्यानंतर वाटाणे म्हणजे ज्या हिरव्या वाटाण्याच्या शेंगा असतात ना, मटरच्या शेंगा, त्या घेतलेल्या आहेत साफ करून. आणि इथे मी एक गाजर घेतलेला आहे, तर याला पण आपण छान असतं बारीक करून घेऊया. याला पण चांगलं आपण बारीक करून घेऊया, साल काढून घेऊन. <clears throat> अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर खूप छान लागते कोबीची भाजी. अशा प्रकारे बनवा, जी मी सांगते तशा प्रकारे. चला तर मग हे याचे पण छान असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. बघा, छान असा आपण बारीक गाजर करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक कांदा घेतला आहे मी, दोन टोमॅटो आणि कोथिंबीर कढीपत्ता घेतलेली आहे. तर छान अशी बारीक करून घेऊया कोथिंबीर. त्यानंतर आपण टोमॅटो हा आपण असा लांब लांब कापून घेणार आहोत, कारण की आपण जे जी आपण कोबी कापलेली आहे ती पण आपण लांबच कापलेली आहे, म्हणून टोमॅटोही आपण असे लांब लांब कापणार आहोत. तर चला हे टोमॅटो असे कापून घेऊया छान. एक कांदा घेतलेला आहे आणि त्यालाही आपण छान असा लांब लांब कापून घेणार आहोत टोमॅटो. आणि हे बघा, कांदा पण आपण छान असा लांब कापून घेतलेला आहे. आणि ही भाजी जी आहे ती आपण आता चांगली पाण्याने धुवून घेऊया. दोन पाण्यामध्ये आपण ह्या भाजीला धुवून घेणार आहोत. चला, अशा प्रकारे लांब लांब कोबी कापली तर खूप छान वाटते. हे बघा. चला तर मग यातलं पाणी काढून घेऊया. तर इथे मी दोन पळी तेल ठेवलं होतं गरम करायला, तर छान असं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण सर्वात पहिला मोहरी घालूया, त्यानंतर थोडं जिरं घालूया, कढीपत्ता घालूया आणि आपण जो कांदा चिरलेला आहे ना तो वाला कांदा घालूया. छान असं मस्त त्याला हलवून घेऊया. तेल जर तुमचं गरम असेल ना तर जिरं आणि मोहरीची फोडणी खूप चांगली देता येते. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच तुम्ही जिरा आणि मोहरी टाका. चला तर चांगलं आपण याला फ्राय करून घेऊया कांद्याला. आणि जर तुम्हाला यामध्ये चण्याची डाळ जर घालायची असेल तर दोन किंवा तीन तास आधी थोडीशी एक मूठभर चण्याची डाळ घ्या आणि तिला चांगली भिजवून दोन तास तीही यामध्ये घालू शकता तुम्ही. नाहीतर मग तुम्हाला जर शेंगदाणे घालायचे असतील तर तुम्ही चांगले असे बारीक कुटून घ्या आणि मग यामध्ये घाला. पण मी त्यामध्ये चण्याची डाळ आणि शेंगदाणे घातलेले नाहीये. मी एकदम सोप्या आणि चांगलं मस्तपैकी आपण अशी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि मग यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमच हळद, त्यानंतर अर्धा चमच धन्याची पावडर, त्यानंतर अर्धा चमच एव्हरेस्टचा मसाला, त्यानंतर एक चमच इथे मी लाल तिखट घालत आहे. त्यानंतर इथे कलरसाठी मी थोडासा लाल मसाला जो आहे कलरचा तो घेतलेला आहे, अर्धा चम्मच. मी इथे मसाल्याची भाजी करत आहे आणि जर तुम्हाला मिरची टाकून करायची असेल तर तुम्ही मिरची टाकूनही करू शकता. मिरची टाकली तर तुम्हाला यामध्ये फक्त हळद घालावी लागेल. आणि त्यानंतर मी इथे घेतला आहे मीठ. चला तर मग याला चांगलं आपण हलवून घेऊया, छान असं हलवून घेऊया. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे.
थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे त्या मसाल्यामध्ये आणि थोडं हलवून छान असं त्यानंतर आपल्याला यामध्ये भाजी घालायची आहे. हे बघा, छान आपले मसाले जे होते ते चांगले असे मिक्स के मिक्स झाले. मिक्स होण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलेलं आणि छान असं मसाले मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती यामध्ये घालायची आहे. पण आता ही भाजी घातल्यानंतर आपल्याला थोडाही पाणी घालायचं नाहीये. आपल्याला ही भाजी फक्त वाफेवरती शिजवायची आहे. आणि मग आपण या भाजीला चांगलं मिक्स करून घेऊया. छान अशी आपण खालीवर करून घेऊया ही भाजी. तुम्ही पण करून बघा, ही भाजी खूप छान लागते. चला तर मग आपण हिला चांगली अशी हलवून घेऊया. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते. चला तर मग आपण हिला चांगली हलवून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आपण यावरती झाकण ठेवूया आणि आपल्याला पाच पाच मिनिटांनी आपण भाजी आपली झाली की नाही ते थोडा वेळ आपण बघणार आहोत पाच मिनिटात. चला चला तर आपण भाजी बघूया. हे बघा, छान अशी आपली भाजी हलवून घेऊया. चला तर मग आपण आपली भाजी बघूया आणि छान अशी हलवून घेऊया. आणि हे बघा, वाटाणे आपले शिजलेत का बघूया आपण. हे बघा, वाटाणे आपले शिजलेले आहेत छान आणि चांगली अशी कोथिंबीर घालून घेऊया आपण यामध्ये. छान अशी कोथिंबीर घालूया वरून आणि चांगली हलवून घेऊया. अशा पद्धतीत जर तुम्ही भाजी बनवली ना, खरंच सांगते, डाळ भात जरी असेल ना, नाहीतर चपातीसोबत खा किंवा डाळ भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा, पण खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा. थोडं थांबा. तर हे बघा, आपली भाजी ही चांगली झालेली आहे आणि आपण आता गॅस बंद करत आहोत. आणि जे आपण टॅमॅटो कापलेले आहेत ना असे लांब लांब, तेही आपल्याला ह्या भाजीत दिसतात. हे बघा. आणि त्यानंतर जे काही ते वाटाणे आहेत, हे बघा, अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर खूप छान लागते. एकदा बनवून बघा टिपिंगसाठी. त्यानंतर चपाती डाळ भातासोबत कशाही सोबत खाऊ शकता. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.